या ठिकाणी ढोल बजाव आंदोलनानंतर कामाला सुरुवात झाली आणि जे ठेकेदार आहेत, काम करणारे मजूर आहेत, त्यांच्या या ठिकाणी सत्कार करून त्यांचा आभार व्यक्त करण्यात आलं की सांगितल्याप्रमाणे कामाला सुरुवात केली. परंतु मित्रांनो, विषय ढोल बजाव आंदोलनाचा पालकमंत्र्यांनी सांगितला, ढोल बजाव आंदोलनाचा शब्द वापरला आणि अतिक्रमण काढायचा विषय आला. ढोल बजाव आणि अतिक्रमणचा काय संबंध येतो? ढोल बजाव आंदोलन हे 27 कोटीची पाईपलाईन जी धरणगाव शहराची योजना आहे त्याच्याबद्दल 3 वेळेस लेखी दिलं तरी MJP लोकप्रतिनिधीने दखल घेतली नाही आणि म्हणून ते जागे करण्यासाठी हे तुम्ही जे काम थांबवलं हे जागे करण्यासाठी ढोल वाजवला. जसं कुंभकर्णाला ढोल वाजवून उठवलं गेलं तसं हे झोपी गेलेल्या प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला हे वाजवून उठवलं आणि ते उठले, आमच्या ढोल वाजल्याने उठले आणि आज कामाला सुरुवात झाली. मग अतिक्रमण आणि ढोल बजाव आंदोलनचा काय कुठेच संबंध येत नाही. आणि अतिक्रमण काढायचं आहे ना तर इथे अर्ध शहर धरणगाव शहर हे अतिक्रमणामध्ये, मग संजय नगर, हनुमान नगर, भवानी नगर, भिल्लवाडा, मरीमाता परिसर, नेहरू नगर, गिरणा कॉलनीच्या समोर हे सर्व अतिक्रमणमध्ये बसलेले 40-40 वर्ष लोकांना होऊन गेले. यांचे आमदार नामदार यांना रस्त्यावर आणणार आहेत का, हा माझा सवाल आहे. त्यांना पोटा पाण्याचा एकही उद्योग तर तुम्ही आणलाच नाही आणि परत त्यांना अतिक्रमण काढून त्यांचा संसार बाहेर फेकतायत, हे निषेधार्थ बाब आहे. आणि या पाईपलाईनवर बोला, आमचं म्हणणं काय होतं, तुम्ही ह्या पाईपलाईन जी होते याच्यावर बोललं पाहिजे होतं, तुम्ही अतिक्रमणावर बोलतायत. म्हणजे हे लोकांना समजतं की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, एवढंच सांगतो, बाकी नंतर सांगेल.
आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल, मागच्या काळात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय गुलाबरावजी वाघसाहेब उपनेते यांच्या नेतृत्वाखाली ढोलबजाव आंदोलन धरणगाव शहरात केलं होतं. तेव्हा आम्ही ते झाडेराव साहेब म्हणून जे ते NGPचे रावसाहेब आहे त्यांना त्यांनी पाठवलं. तर आम्ही सांगितलं की मुख्य साहेब जळगाव येतील तरी आम्ही आंदोलन वरून उठू, नाही तर आम्ही रास्ता रोको करू असं PI साहेब पवार साहेबांना आम्ही सांगितलं. मग त्यांनी जळगावला फोन केला व जो मुख्य अभियंता आहे त्यांना बोलवलं. त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर लगेच 4-5 दिवसामध्ये काम चालू झालं. आपण मागे कालच्या बाईटमध्ये बघितलं, मी एका कार्यक्रमात पालकमंत्र्यांनी सांगितलं की काही लोक ढोल वाजता, आपण आपले कामं करत राहू, असं करत राहू, तसं करत राहू. भाऊ, तुम्ही म्हणताय की अतिक्रमण मी काढल्याशिवाय राहणार नाही. साहेबांना आदेश दिला आपण की धरणगाव शहरातलं सर्व अतिक्रमण काढा. अतिक्रमण निश्चित काढा, गाव स्वच्छ सुंदर व्हायलाच पाहिजे. पण जे अतिक्रमण आपण काढतोय, जे लोक हातावर लोटगाडीवर लारीवर पोट भरताय, ज्याच्या हातावर पोट पाणी, जो सकाळी काम करतो संध्याकाळी खाईल, अशा लोकांची पहिले व्यवस्था करा, नंतर ते अतिक्रमण काढायचे. तुम्ही म्हणजे बोलायला पाहिजे होतं. आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, आपले धरणगाव शहरात, जळगाव ग्रामीण म्हणजे धरणगाव शहर आपल्या मतदारसंघातलं आहे. आपण असं बोलणं गैरवाजवी आहे. आपण जबाबदारीने बोलायला पाहिजे होतं किंवा जबाबदारीने आपण अधिकाऱ्यांना आधी द्यायला पाहिजे, अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे होतं की अतिक्रमण काढण्याआधी अगोदर या हातगाड्यावाल्यांची सर्वांची व्यवस्था व्हायला पाहिजे, नंतर आपण अतिक्रमण काढायला आम्हाला काही म्हणणं नाही. पण त्याच्या हातगाड्यावाल्यांच्या पण व्यवसाय आहे, पोटावर व्यवसाय, सकाळी करतील तर खातील अशी परिस्थिती आहे. आपण त्यांना हे आदेश जर दिले अतिक्रमण काढण्याचे, त्यांना हे पण आदेश द्या की त्यांची पोटपाण्याची व्यवस्था कशी होईल, त्यांना कुठं काही जागा करता येईल का, असं आपल्याला विनंती आहे. व नगरपालिका प्रशासनाचे व NGPचे मी आभार मानतो की आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी लगेच 4 ते 5 दिवसात धरणगाव शहरामध्ये हे गड्डे बुजण्याचं काम चालू केलं.